तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei Marathi YouTube channel. तर आज आपण पाहणार आहोत की राज्य शासनाकडून जे विठ्ठल रखुमाई warkari yojana दोन हजार पंचवीस चालू झालेली आहे, त्या संदर्भातील हा जी आर आहे मित्रांनो. याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पात्रता काय असेल, अर्ज कसं करायचा, कोणते कागदपत्र लागणार आहे, तुम्हाला कुठं अर्ज करायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर कुठल्याही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. चला मग सुरू करा. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर जी आर दिसत असेल, हा जी आर आहे मित्रांनो, विठ्ठल रखुमाई warkari yojana दोन हजार पंचवीस बाबत. बेसिकली हा विमा योजना आहे मित्रांनो. या अंतर्गत जे आपले वारकरी माऊली आहेत, जे श्री पांडुरंगाच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र पंढरपूर येथे जातात, त्यांच्यासाठी ही योजना राज्य शासनामार्फत राबवली गेलेली आहे. तर बघा, इथे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर, श्री क्षेत्र पंढरपूर येथे वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांसाठी विठ्ठल रखुमाई warkari yojana दोन हजार पंचवीस राबविण्याबाबत. आणि ही योजना, हा जी आर दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून ही योजना चालू झालेली आहे मित्रांनो. तर आपण आता प्रस्तावना पाहून घेऊया, ज्याच्यात आपल्याला थोडा आयडिया होऊन जाईल की जी आर कशा संदर्भात आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलांच्या पंढरपूर येथील वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांकरिता आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत नैसर्गिक मृत्यू व्यतिरिक्त तसेच आत्महत्या, विषबाधा, खून वगळून केवळ अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यू झाल्यास मृत व्यक्तीच्या निकटच्या वारसदारास तसेच अपंगत्व, इस्पितळाचा म्हणजेच हॉस्पिटलचा खर्च या बाबीसाठी देण्यात येणाऱ्या संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस मदतीप्रमाणे आर्थिक मदत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर हा जी आर आहे. तर या अंतर्गत बघा, जे वारकरी आहे त्यांचा जर दुर्दैवी, ठीक आहे मित्रांनो, वारीला जाताना, ठीक आहे मित्रांनो, तर कधीपासून, तर वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत या कालावधी नैसर्गिक मृत्यू व्यतिरिक्त तसेच आत्महत्या, विषबाधा, खून वगळून केवळ अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत झाल्यास ह्या वारकऱ्यांसाठी मित्रांनो, तर संदर्भ क्रमांक एक येतील. आता आपण पुढे पाहूया. ह्या ह्या वारकऱ्यांसाठी हे जी आर आहे मित्रांनो. म्हणजे ही योजना जे लाभ भेटणार आहे ते लाभ मिळवण्यासाठी यावरील दुर्दैवी गोष्टी घडू नये, पण घडल्यास अशा वारकऱ्यांना लाभ भेटेल मित्रांनो. त्यानंतर बघा, आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत दिनांकापर्यंत, दिनांक सोळा जून ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधी, इथं टाइम सुद्धा दिलेला आहे मित्रांनो, सोळा जून ते दहा जुलै दोन हजार पंचवीस कालावधी. अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी शासन निर्णय सत्तावीस तीन दोन हजार तेवीस मधील तरतुदीनुसार मदत देय राहील. मदतीचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर या प्रकारे तुम्हाला मदत मिळणार आहे राज्य शासनाकडून. पहिलं आहे, अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत पावलेल्या व्यक्तीच्या निकटच्या वारसदारांना चार लाख रुपये भेटतील मित्रांनो. जे निकटचे व्यक्ती असतील आपल्या माऊलींचे, म्हणजेच वारकरी माऊलीचे, त्यांच्या निकटच्या वारसदारांना, ठीक आहे मित्रांनो, चार लाख रुपये भेटतील. त्यानंतर वारी दरम्यान अपंगत्व आलेल्या वारकऱ्यांना चाळीस ते साठ टक्के असल्यास, ठीक आहे मित्रांनो, ज्या वारकरी माऊलींना अपंगत्व आलंय त्यांना चाळीस ते साठ टक्के अपंगत्व एवढं टक्केवारीमध्ये, तर त्यांना चौऱ्याहत्तर हजार रुपये मिळतील. आणि ज्या माऊलींना साठ टक्केपेक्षा जास्त अपंगत्व आल्यास त्यांना अडीच लाख रुपये मिळते मित्रांनो. त्यानंतर एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधी इस्पितळात म्हणजेच हॉस्पिटलमध्ये दाखल असल्यास सोळा हजार रुपये मिळतील आणि एका आठवड्यापेक्षा कमी कालावधीकरिता दाखल असल्यास पाच हजार चारशे रुपये एवढे मिळतील. तर या योजनेसाठी पात्र कोण राहतील बघा मित्रांनो. प्रस्तुत योजना आषाढी वारी दोन हजार पंचवीस करिता श्री क्षेत्र पंढरपूर येथे पायी अथवा खाजगी किंवा सार्वजनिक वाहनाने जाणाऱ्या वारकरीकरिता लागू राहील. म्हणजे जे आपले माऊली वारकरी माऊली आहेत ते पंढरपूर येथे जाताना एकतर पायी चालत जात असावे किंवा खाजगी वाहनाने किंवा सार्वजनिक वाहनाने जाणाऱ्या वारकरीकरिता ही योजना लागू राहील. तसेच संबंधित वारकरी आषाढी वारी दोन हजार पंचवीस करिता श्री क्षेत्र पंढरपूर येथे गेल्याबाबतचे संबंधित तहसीलदार यांचे प्रमाणपत्र दाव्याच्या अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला दावा करायचा असेल ह्या वरील जे पण असतील लाभासाठी, तर याच्यासाठी तुम्हाला तहसीलदार यांच्याकडून प्रमाणपत्र घ्यावं लागेल वारीला गेले होते. सर्व तहसीलदार यांनी संबंधित वारकरी आषाढी वारी दोन हजार पंचवीस करिता गेल्याची खात्री करून तशाच स्वरूपाचे प्रमाणपत्र मागणीनुसार संबंधित वारकरी अथवा त्यांच्या वारसदार यांना निर्गमित करावे. म्हणजे या जी आर मध्ये तहसीलदार यांना सुद्धा आदेश देण्यात आलेला आहे की संबंधित जे वारकरी असतील ते जर आषाढी वारी करिता पंढरपूर येथे जात असतील किंवा गेले असतील तर त्यांना जे प्रमाणपत्र लागते ते प्रमाणपत्र मागणीनुसार द्यावे किंवा त्यांचे जे निकटचे वारसदार असेल त्यांनी मागणी केली तर त्यांना सुद्धा द्यायला असं यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला अर्ज कुठं करायचा बघा मित्रांनो, याकरिता संबंधित वारकरी या किंवा त्यांच्या वारसदाराने जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांपाशी नेऊन तुम्हाला अर्ज करावा लागेल. राज्य शासनाकडून याकरिता देण्यात येणारी मदत संबंधितांना मंजूर करून वितरित करण्याकरिता जिल्हाधिकारी यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे हे जिल्हाधिकारी मार्फत तुम्हाला जे मदत भेटेल ते तुम्हाला देण्यात येईल मित्रांनो. सर्व जिल्हाधिकारी यांना या योजनेअंतर्गत योजनेअंतर्गत सानुग्रह अनुदानाची मागणी करण्याचा अर्ज आल्यास तहसीलदार यांचे प्रमाणपत्र मृत्यू वैद्यकीय प्रमाणपत्र पडताळणी करून आपत्तीग्रस्त वारकऱ्यांना वारी कालावधीत झालेल्या अपघाताची प्रा व्याप्ती लक्षात घेऊन प्रकरण निहाय परिच्छेद क्रमांक एक मधील सानुग्रह अनुदान मंजूर कर करून वितरित करावे. म्हणजे याच्यात जिल्हाधिकारी साहेब यांना सुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्हाला पहिली गोष्ट आहे पहिली गोष्ट आहे जे तुम्हाला तहसीलदार यांचे प्रमाणपत्र लागेल. दुसरे तुमचे जे वैद्यकीय प्रमाणपत्र असतील ते तुम्हाला द्यायचे आहे. त्याचे व्हेरिफिकेशन करून जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला जे काही परिच्छेद क्रमांक एक मध्ये नमूद केलेल्या सानुग्रह अनुदान म्हणजे हा जो अनुदान आहे हा अनुदान तुम्हाला प्रदान करण्यात येईल. अशा रीत्या हा योजना राज्य शासनाकडून आपल्या श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाणाऱ्या माऊली म्हणजेच वारकरी माऊली यांच्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या इतर वारकरी मित्रांना सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.